हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता स्कूलमधून आलेले आहे आणि आले आता इतकी थंडी आहे ना पुण्यामध्ये पण एवढी जबर थंडी आहे. तर ते चाललं आता आद्विक दिशूसाठी मला पिझ्झा मागवायचा होता. तर बघू म्हटलं कधीचं त्यांनी खाल्लं नाही, आद्विकला पण बरं नाही जरा चव तोंडाला, तर बघू संध्याकाळी नाही तर आता बघू. तर चला आता मी पटकन आद्विकला पण जेवायला देते आणि त्याला झोपवायचे. त्याला खूप जास्त सर्दी झालेली आहे आणि खूप जास्त आता वातावरण खराब आहे ना त्याच्यामुळे. तर चला नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आहे ना अशी दुपारच्या भरामध्ये मी क्लिनिंग करून घेत आहे. तर आणि नेहमी करते आणि आठ दिवसामधून तशी डीप क्लिनिंग करते मी, कारण की ना आपल्या घरामध्ये झुरळ होऊ नये आणि झुरळ मुंग्या ह्या गोष्टी होतात आणि धूळ पण जास्त होऊन जाते. आणि काय होतं तर एकदम आपण जर महिन्यातून दोन महिन्यातून क्लिनिंग करायला घेतली ना खूप जास्त धूळ होऊन जाते. आणि ते भांडे ते किचन ओटा क्लीन करायचं म्हटलं ना तर एकदम इतकं वेळ लागतो ना, म्हणजे आपल्याला खूप जास्तीचा वेळ लागतो आणि हा वेळ नको लागायला, झटपट आपली क्लिनिंग व्हायला पाहिजे नेहमी. तर ही क्लिनिंग आठवड्याच्या आठवड्याला करा. तर मी आज किचन ओट्याचीच माझी क्लिनिंग करणार आहे. मी माझ्या किचन ओटा असं चकाचक ठेवते, असं क्लीन करते. तर त्याच्यासाठी काय काय करते, एकदम झटपट होतं आणि जास्त वेळ लागत नाही ह्या गोष्टीसाठी. तर मी आता पहिल्यांदा तर काय करणार आहे, किचन ओट्यावरचे सर्व जे भांडे असतात ना ते घासून घेणार आहे. आणि दुपारच्या भरात कसं हे टिफिन्स वगैरे असतात, बॉटल असताना मी त्या बॉटल टिफिन रोज क्लीन करते दुपारच्या भरात, म्हणजे ते मस्त सुकून ड्राय होऊन जातात. तर त्याच्यामुळे मग मी ना दुपारच्या दुपारीच भांडे असे सर्व घासून घेते. मुलं शाळेचं सकाळचे आहे सकाळ शिफ्टमध्ये, तर मग मुलं येऊन जातात एक वाजेपर्यंत आणि त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी माझ्या सोप्या पडतात, इझी होतं मला. तर मी तर म्हणून म्हटलं चला आता सर्व आधी तर क्लीन भांड्यांचं करून घेते, मग मी तुम्हाला दाखवते पुढे काय काय करते, जेणेकरून माझं किचन ओटा नेहमी चकाचक आणि अजिबात एकही झुरळ नाही दिसणार माझ्या किचनमध्ये तुम्हाला. मग मुलांच्या हेल्थसाठी का काळजी घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला असं वाटतं त्या पण झु झुरळाने सुद्धा इतके आजार होतो, पोटदुखीचं सर्वात जास्त प्रमाण झुरळामुळेच असतं. तर हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही. जर छोटे मुलं लहान असते, छोटेच काय मोठ्यांनासुद्धा त्रास होतो ह्या गोष्टीचा. आणि झुरळं भांड्यांवर फिरतात, किचन ओट्यावर फिरतात, मग आपण त्याच गोष्टी यूज करतो, त्याच्यामुळे मग आपल्या पोटामध्ये इन्फेक्शन होतं या गोष्टीचं. तर ते नको व्हायला तुम्हाला, तर ते आपल्या मुलांना किंवा आपल्या घरातल्या माणसांना नको, तर मग ह्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. तर इथं मी आता तर पूर्ण हे भांडे सर्व घासून घेते. बेसिंग किचन म्हटलं ना तर किचनमधले सर्वात महत्त्वाचं काम भांड्यांचं असतं. तर भांडे हे महत्त्वाचे क्लीन झालेच पाहिजे आपले. आणि एकदा माझे भांडे झाले ना मग मला पटापट झटपट कामं करायला मोकळे होऊन जाईल, किचन ओटा मोकळा होतो बऱ्यापैकी, मग आपण व्यवस्थित बाकीचे कामं करू शकतो.
तर इथं मस्त माझं भांड्यांचा तर पसारा गेला, म्हणजे भांडे सर्व घासून घेतले. आता मी पटकन बेसिंग क्लीन करून घेते. आणि दोन मला तुम्हाला माहिती माझी सवय आहे बेसिंग घासायची. मला बेसिंग घातला घासून नाही घेतला ना तर ते तेलकट तेलकट बघून मला इरिटेट होतं आणि मला नाही आवडत असं, म्हणून मी भांड्यांचं बेसिंग आहे ना ते क्लीन करते, एकदम चकाचक दिसायला पाहिजे ते सुद्धा. तर इथं नळंसुद्धा मी घासून घेते आणि नळं पण घासून घेतले पाहिजे, त्याच्यावर पण तेलकट चिकटपणा येऊ नये म्हणून नळंसुद्धा ही रोज दोन्ही टाईम क्लीन करायची. जेव्हा जेव्हा भांडे घासतो तेव्हा आपण हे क्लीन करायलाच पाहिजे आणि अजिबात वेळ नाही लागत. तुम्ही ना एकदम घासायला घेणार, एकदम क्लीन करायला घेणार ना तर ते खूप असं घाण होऊन जातात. तुम्ही रोजच्या रोज हात फिरवला ना अगदी भारी चकाचक दिसतात आणि स्वच्छ पण दिसतात, त्याच्यामुळे मग तुम्ही ह्या गोष्टी करा. तर इथं पाहाल तुम्ही तर इथं सर्व मी वायपरने आता पाणी काढून दिलेलं आहे. आता मी इकडे किचन क्लीन करायला घेते. तर बाकीचा आता गॅस ओटा, गॅस गॅस हा आपला सकाळी तर मी पुसूनच जाते, पण काय होतं थोडंफार तेलकट वगैरे डाग राहतात, ते व्यवस्थित क्लीन झालं पाहिजे. त्याच्यामुळे मग मी दुपारी परत स्प्रे करून, सकाळच्या भरात कसं घाई गडबड राहते, मुलांचे टिफिन, मुलांचं आवरणं ह्या गोष्टी असतात सर्व, तर त्यामुळे मग मी ना दुपारी जेव्हा किचन क्लीन करते ना तेव्हा मग डीप क्लिनिंग करते माझ्या गॅसची. गॅससुद्धा बघा आपण बघा आपल्याला काही त्रास होतो, जर आपण व्यवस्थित जेवण केलं, स्वतःचं व्य व्यवस्थित काळजी घेतली ना तर आपण आपण व्यवस्थित राहतो, आपली बॉडी व्यवस्थित राहते. तसंच वस्तूंचंसुद्धा आहे, वस्तूंची पण तितकीच काळजी घेतली पाहिजे, त्यांना व्यवस्थित मेंटेन केलं पाहिजे. जर आपण त्यांना मेंटेनन्स के मेंटेनन्स केलं नाही, व्यवस्थित ठेवलं नाही तर त्या वस्तू आपल्याला जास्त टिकणार नाही, त्यांचंही आयुष्य वाढणार नाही आपलं. म्हणजे एक सांगायचं असं की त्यांचं पण आयुष्य वाढवण्यासाठी ते जास्त दिवस चिरका म्हणजे टिकण्यासाठी त्या वस्तूसुद्धा नीट वापरल्या गेल्या पाहिजे. तर त्या वस्तू आपल्याला जास्त दिवस टिकवाव्यात, आपल्या खराब होऊ नये, तर त्याच्यासाठी आपण त्यांना मेंटेन केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे त्या वस्तूंचीसुद्धा. तर माझी सवय आहे, मला ना माझ्या कोणतीही वस्तू ना मी व्यवस्थित काळजीपूर्वक वापरते, हाताळते, त्या गोष्टी जास्त दिवस टिकतील, खराब होणार नाही, त्या गोष्टी मी अशा ठेवत असते. तर इथं पाहणार तर मी मस्त गॅस हा स्प्रे करून थोडंसं घासणीने घासून घेतलं वरच्यावर मस्त आणि क्लीन मस्त आता पुसून घेते एकदम कॉटनच्या कपड्याने आणि असं व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं हा. आणि ग्लास काच ग्लास आहे ना गॅसला, त्याच्यामुळे मग त्याच्यावर क्रॅश वगैरे पडू नये याची मी काळजी घेत असते. तर ह्या गोष्टी तर मस्त छान चकाचक माझं असं गॅस ओटा झालेला आहे इथे. आणि असं ना बघून खूप मनाला भारी वाटतं जेव्हा क्लिनिंग जेव्हा करतो ना आणि जेव्हा ते गोष्ट इतकी सुंदर दिसते ना तर असं वाटतं बघतच राहावं त्या गोष्टीकडे. तर मला खूप आवडते क्लिनिंग, सर्वात जास्त आवडते. म्हणजे ना प्रत्येक गोष्ट मी मनापासून करते. जर आपल्याला जे गोष्ट आवडेल ना ती गोष्ट मी खरंच खूप खूप मनापासून करते, मला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या.
तर इथं सर्व मस्त छान गॅस ओटा माझा क्लीन झाला आहे, भांडे झाले, बेसिंग क्लीन झालेलं आहे. आता जे ऑर्गनायझर असतात ना, जे व्हाईट कलरचे ऑर्गनायझर असतात ना, दिसायला एकदम एकच नंबर दिसतील, एकदम रिच दिसतात त्या वस्तू, पण त्यांना मेंटेन करणं ही खूप महत्त्वाचं असतं. व्हाईट वस्तूंना डाग अजिबात सहन होत नाही, तेलकटपणा अजिबात सहन होत नाही, त्या गोष्टी मेंटेन केल्याच पाहिजे. आणि व्हाईट व्हाईट दिसायला तर एकच नंबर दिसतं, एकदम घराचं लुकच बदलून जातं व्हाईट कलरने त्याच्यामुळे. आणि व्हाईट कलर ना शांततेचं प्रतीक आहे. व्हाईट कलर एकदम मनाला शांतता देतं, भारी वाटतं त्या कलरने आणि रिच वाटतं त्या तो कलर आहे ना एकदम रिच वाटतो. तर त्याच्यामुळे मला व्हाईट कलर सर्वात जास्त आवडतं. तर तसंच मग आता हे माझं जे ऑर्गनायझर आहे ना इथं किचनच्या साईडला, जे खूप मला आवडतं, खूप जास्तीचं आवडतं, तर ते मला आता इथं क्लीन क्लीन करून घ्यायचं आहे. आणि आपण एकच वस्तू जर वर्षातून एकदा क्लीन करायला काढली ना तर तिथं खूप जास्तीचं घाण होऊन जातं, कचरा होतो, त्याच्यामुळे मग तिथं झुरळाचं प्रमाण होतं. तर त्याच्यामुळे ना मग आपण त्या वेळोवेळी स्वच्छ केल्या पाहिजे. तर तसंच मी दहा दहा बारा बारा दिवसातून, म्हणजे दोन आठवड्यातून, महिन्यातून दोनदा, एकदा ह्या गोष्टी मी करते. हे जे ऑर्गनायझर आहे ना ते क्लीन करत असते. तर कसं क्लीन करते ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा सर्व हेतले डब्बे आहे ना, बरण्या ज्या माझ्या त्या काढून घेतलेल्या आहे. आणि मग मी ह्या ऑर्गनायझर काय करणार आहे, त्याला सर्व क्लीन करायचं आहे. तर मी क्लीन नुसतं पुसून नाही घेणार, तर त्याला घासून घेणार आहे, कारण की पुसून घेऊन त्याच्यावरचे डाग निघत नाही आणि ते व्हाईट कलर असल्यामुळे त्यांना व्यवस्थित क्लीन झालंच पाहिजे. त्याच्या आधी मी काय करणार आहे, जे ऑर्गनायझर ठेवलं आहे ना ते तिथं पण मी क्लीन करून घेणार आहे, पुसून घेणार आहे, सर्व स्वच्छ करणार आहे ती जागा. आणि जेणेकरून कसं मग नंतर मग ती सुकेल, व्यवस्थित सुकून जाणार, त्याच्यासाठी मग मी हे करते. तर तिथं कसं क्लीन झालं ना, कोरडं पण झाली पाहिजे जागा, म्हणून मग मी ते आधी पुसून घेते, मस्त व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर डाग वगैरे असतात ना ते सर्व क्लीन होऊन जातील. आणि व्हाईट ऑफ व्हाईट जे आहे ना किचनची स्टाईल, तर त्याच्यामुळे ती क्लीन करायला पाहिजे, त्याच्यावरती जास्तीचे डाग होऊन जातात, त्याच्यामुळे मग ते सारखं क्लीन करावं लागतं. तर मस्त मी आता इथं ना व्यवस्थित असं स्प्रे करून घेतलेलं आहे. आणि तिथं काय झालं, कोपऱ्यावरती ना घासणीने असं घासून घेत आहे व्यवस्थित, कारण की तेलकटपणा वगैरे राहतोच, तो निघून जाईल जेणेकरून. तर त्याच्यासाठी मी ते सुद्धा क्लीन करून घेत आहे. आणि ना आपण ज्या ह्या गोष्टी क्लीन करत राहिल्या ना तर खरंच झुरळाचं तुम्ही असे जर क्लिनिंग ठेवत राहिले ना तर झुरळ तुमच्या घरात अजिबात होणार नाही आणि झुरळ खूप कमी राहतील आणि आपल्या घरामध्ये ना पोटदुखीचा आजारसुद्धा हा कमी होत जाईल. आणि असं मस्त स्वच्छ किचन पाहून ना एकदम मनाला शांतता भेटते, एकदम भारी वाटतं. आणि मला तर खूप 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 जास्तीचं आवडतं असं किचन स्वच्छ ठेवायला. मला ना सर्वात जास्त आपलं जास्त वेळ आहे ना किचनमध्ये जातो. आणि इथं पाहू शकताय हे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आधी इथं खूप डाग होते, तर इथं सर्व क्लीन झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर मग मी लगेच हे ऑर्गनायझर आहे ना त्याला मी घासून घेणार आहे, क्लीन करणार आहे.
ते सर्व आता खोलून घेते. असेंबल मी घरीच करते, काही वस्तू ज्या मागवते आणि त्या असेंबल आपण घरीच आणि शिकून जायच्या. काही गोष्टी इझी पडतात आपल्याला आणि सारखं सारखं माणसांना बोलवून ह्या गोष्टी सर्व करणं हे होतं. तर मग मी बरेचसे असं ऑर्गनायझर मागवते ना, जे माझं लॅम्प आहे ना तो पण मी स्वतः असेंबल, ते मी स्वतःच हे केलं होतं. तर आप ह्या गोष्टी पण करायला मज्जा वाटते एक नाही का असं. तर इथं मस्त छान आता हे सर्व क्लीन करून घेते आणि ॲक्च्युली ना व्हाईट याच्यावर धूळ जास्तीची होऊन जाते. आता याला मस्त मी क्लीन करून घेते सर्व. आणि सर्व क्लीन झाल्यानंतर मग मी सर्व फायनल सर्व रचून झाल्या का तुम्हाला माझ्या किचनचं सर्व लुक दाखवणारच आहे कसा दिसेल. तर इतकं भारी चकाचक दिसणार आहे ना फायनल लुक. तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील माझ्या चॅनलवर, नवीन नवीन रेसिपीज. पाहिला मी सर्व वॉश केले, आता तर झाले कोरडे, आता आपण रचून घेऊ. तर इथं पहा, तर मी त्याच्या आधी काय करणार आहे, हे सर्व आता मला हे पुसायच्या पण आहे. तर मी तर सर्व क्लीन केलं, ड्राय पण झालं, ड्राय होण्यासाठी सोडलं होतं थोडा वेळ पंधरा वीस मिनटं, तर ड्राय झालेलं आहे. मुंग्या वगैरे काही पडताना तर मुंग्या वगैरे होतात, म्हणून मग मी काय करणार आहे तर हा मुंग्यांचा जो खडू आहे ना तर या स्पेसमध्ये असा फिरवून देणार मी, जेणेकरून कसं इकडे ना मुंग्या वगैरे काही होणार नाही. असं फिरून द्यायचं. कधी कधी काय काय पडलं ना मग ते कसं मुंग्या होतात, म्हणून मग मी हा खडू फिरून घेतलेला आहे इथे. तर आपल्याला ही मांडणी ना रचून घ्यायची आहे आता. तर मी याला ना पुसून घेणार, हे पुसून घेते एवढं. तर इथं मस्त छान आता सर्व झालं. आता मी याला आहे ना लावून घेते, ऑर्गनाईज करून घेते आणि मग पटकन ह्या बरण्या वगैरे काढल्या ज्या पुसून वगैरे मी ठेवून देणार आहे. तर सर्व इथं आता ऑलमोस्ट माझं झालं आहे, आता थोडंपैकी राहिलं, मग तुम्हाला पूर्ण फायनल लुक माझ्या किचनचं दाखवतो. मी अशी माझ्या किचनची स्वच्छता करत असते नेहमी. तर आता इथं हे सर्व लावून घेते आणि खूप छान मस्त इथं व्हाईट ना कलर इतका भारी दिसतो, खूप उठून दिसतो हा कलर आणि खूप छान वाटतं. तर आता मी ना इथं हे सर्व क्लीन करते, पाणी वगैरे झालेलं ते किचनवरचं काढून घेते आणि त्याच्यानंतर मग हे इथं सर्व नीट लावून घेते. आणि सर्व आता बाकीच्या गोष्टी मी क्लीन करून ठेवल्या त्या. मी जे नं काल परवाच माझे ना जे बॉटल्स होत्या ना तेलाच्या, त्या पण मी छान स्वच्छ करून त्याच्यात तेल भरल्यानंतर तर ते ते पण सारखं सारखं स्वच्छ करून असं क्लीन करायला तेल भरत जायचं. तर त्या सर्व गोष्टी वेळच्या वेळी केल्या ना मग चिकटपणा बॉटल खराब होत नाही. तर त्याच्यासाठी आता मी काय करणार आहे, ह्या ज्या बॉटल असतात ना तेलाच्या, तिथं टिश्यू ठेवून घेणार आहे, टिश्यू पेपर्स, कारण की मग परत खाली व्हाईट आहे ना चिकट नको व्हायला तिथलं ते, त्याच्यामुळे मग मी हे टिश्यू पेपर वापरते.
तर आता बऱ्यापैकी माझं इथं सर्व झालेलं आहे. आता मी बरण्या जिथल्या तिथं ठेवून घेते आणि मस्त छान तुम्हाला सर्व लुक दाखवते सर्व आवरल्यानंतर. चला मग. दुपारच्या टायमामध्ये मी ना किचनसाठीच खास वेळ देते. तर इथं किचन असं मस्त क्लीन केलेलं आहे, इथं पाहिलं तर इथं मस्त असं किचन आणि इथं पण धूळ वगैरे होऊन जाते ना, हे सर्व मी क्लीन करत राहते मध्ये मध्ये. आणि असं गॅस सर्व आपलं मस्त चकाचक झालेलं आहे. आणि इथं पण मग व्हाईट असतं ना, हे मेंटेन करावं लागतं. मग इथं पहा मी मस्त हे सुद्धा मस्त असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता किती छान दिसतंय मस्त. आणि अशी क्लिनिंग मी दुपारच्या भरात करत असते. आठ आठ दिवसातून हे असं काढून मी सर्व हे क्लीन करते किचन ओट्याचं, मांडणी वगैरे हे जे आहे ना माझं, तर हे.
छान दुपारच्या भरामध्ये क्लिनिंग होऊन जाते आणि थंडीच्या दिवसामध्ये कसं पाणी थोडंसं टाकीतलं पाणी गरम राहतं ना, मग माझं बऱ्यापैकी ती अशी क्लिनिंग होऊन जाते आणि मस्त वाटतं अशी क्लिनिंग करायला पटकन दुपारच्या भरामध्ये. तर असं माझा हा व्हिडिओ होता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.